बावधन खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नाथ खिलार जातीचा वारसा, महाराष्ट्राच्या परंपरेचा. अं, नवीन बैल म्हणलं की काय वेगळं असं काय नाही की बावधन यात्रा हे समीकरण कायमच बघत आलोय आपण. पण ही एक आजची नामांकित खरेदी म्हटलं तर मयूर शेठ अं, पाटणे, राहणार मातेकरवाडी बावधन यांची ही नामांकित खरेदी झालेली आहे. तर आता आपण पाहणार आहोत कशा पद्धतीनं बैल प्रेमी इथं जमा झालेले आहेत. अशा पद्धतीने कायमच बावधनमध्ये खरेदी झाली की बैल पाहण्यासाठी गर्दी होतेच. आता इथं उतरायला जागा नाही मित्रांनो, जरा पुढं उतरणार आहे आता बैल. गाडीत कशा पद्धतीने बैल फिरवला जातो ते आज आपण पाहणार आहोत. दोन दोन बैल गाडीमध्ये भरली जातात, तर अं, कशा पद्धतीने आता उतरवते ते आपण बघू. अतिशय देखना, रुबाबदार आणि सुंदर असा बडाव घेऊन आले ते. अप्रतिम त्याचं सौंदर्य आहे. बैल जरा हाय उतरलाय, छान पद्धतीने उतरलाय. अतिशय मोठं माप आणि देखना, अप्रतिम, अतिशय मोठं माप. अप्रतिम असं माप. तर आणि जातीवंत आणि मोठं माप हे बावधनला कायम लागतं.
आज नको पडतं यार.
गुजीर आहे. ए, कुठनं आणलाय? गावाचं नाव काय? ए, हा वामन शेठ गायकवाड यांच्याकडून खरेदी का? ए मित्रा, लाईट पाड ना त्याच्यावर बैलाव जरा, म्हणजे चककल जरा. अंगा असं छान. मयूर पाटणे यांची ही नामांकित खरेदी.
तिकडे ते
माझा स्विच ऑफ झालाय कपड्याची पिशवी तुम्ही गाडीत त्यावर पडेल म्हणून.
जावा पोचत.
कान कान धर त्याचा ना कान धरा पुढे एक पुढे एक मागे.
नाही फोटो काढ.
त्यांना पुढे घ्या पहिले.